मी थांबते. मी कुणाशीही भांडू शकत नाही हे वाक्य ऐकायला जरी साधं, सरळ, सोपं असलं तरीसुद्धा यामागे असलेली शांतता खूप काही सहन करून तयार झालेली असते. खरं तर भांडण करणं मला जमत नाही म्हणून नाही, तर भांडण केल्यानंतर नातं पूर्वीसारखंच राहील ह्या गोष्टीवर माझा विश्वास नाही. मग नातं कुठलंही असू देत, एखाद्याच्या आयुष्यात नाती एका क्षणात तुटत नाहीत. ओरडून, आरोप करून ती संपत नाहीत. ती हळू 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 संपतात. न समजून घेतल्याने संपतात. जेव्हा तुमचं बोलणं, ऐकणं थांबतं, जेव्हा तुमचं असणं, तुमचं मत हे सगळं गृहीत धरलं जातं आणि जेव्हा स्वतःचं अस्तित्व पुन्हा पुन्हा समजवावं लागतं, तेव्हा नातं आतून तुटायला सुरुवात झाली असते. अशावेळी अनेक जणं आवाज चढवतात, वाद घालतात. नातं वाचवण्यासाठी काही लोक चर्चाही करतात, लढतात सुद्धा. पण मी तसं करत नाही. मी मात्र थांबते. माझ्यासाठी नातं संपणं हे अगदी शांततेने आणि अलगद होत असतं. ना भांडण, ना आरोप, ना शेवटचा राग, काही नाही. मी त्या नात्यातून बाहेर पडते आणि माणूस म्हणून वागत राहते. बाहेरून सगळं तसंच दिसत असतं. मी नीट बोलते, हसते, वागते, पण आतून मी केव्हाच त्या नात्याच्या पुढे गेलेली असते. बरेचदा असं पण होतं की तो व्यक्ती अजूनही आपल्याकडनं अपेक्षा ठेवून असतो. सहज बोलतो, फोन करतो, ॲज if काही घडलंच नाही आहे. पण अशा वेळी वाटतं, माझं जाणं ह्याला अजूनही जाणवलेलं नाही आहे. आणि म्हणूनच मी मात्र नातं पुन्हा सुरू करत नाही. लोक म्हणतात, तू खूप शांत आहेस. पण कुणी हा विचारच करत नाही की ह्या शांततेसाठी मी स्वतःला किती वेळा गिळले असेल किंवा किती वेळा सावरले असेल. मी दूर जाते, थांबते, कारण मला नातं तोडायचं किंवा जोडायचं नसतं, तर स्वतःला वाचवायचं असतं. कारण जिथे आपलं महत्त्व सिद्ध करावं लागतं, तिथे थांबणं हेच योग्य असतं.
कधी कधी नातं तुटत नाही, ते संपतं, कारण आपण तिथे स्वतःलाच गमवत असतो. भांडण करणं, आरडाओरडा करणं सोपं असतं, पण शांततेने निघून जाणं फार अवघड असतं, कारण त्याला धैर्य लागतं. आणि म्हणूनच मी भांडत नाही, मी हरत नाही, मी थांबते आणि स्वतःला वाचवते. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने एखाद्या नात्यामधनं बाहेर पडत असतो. कोण कुठली बाजू निवडेल हे त्या व्यक्तीवर अवलंबून असतं. आजचा हा एपिसोड कसा वाटला नक्की सांगा. ह्या सरत्या वर्षातला हा आपला शेवटचा एपिसोड आहे आणि नवीन वर्षात आपण परत भेटणार आहोत नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत stay tune and follow Casual गप्पा विथ नेहा.